स्वप्नवेताळ ब्रह्मराक्षसासारखा मागे लागला आहे हे माहीत असूनही झोप कुणाला टाळता येते? जे झोपू शकत नव्हते त्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली. परंतु जळून खाक होणार आहे हे ठाऊक असूनही पतंगाला ज्योतीवर झेप घेण्यापासून स्वतःला अडवता येत नाही. तसंच आम्ही पुन्हा निद्रेच्या अधीन झालो आणि स्वप्नवेताळाने आजचा बळी हेरला. खमंग जेवणाच्या वासाने कासावीस झालेला सचिन पलंगावरून उठला आणि दाराबाहेर पडला. वाऱ्यावर तरंगत येणारा खरपूस तंदुरी चिकनचा गंध त्याला हॉटेलच्या मागे घेऊन आला. झाडीतून जाणारी एक पायवाट पार करताच तो कुठल्याशा गावात येऊन पोचला. तिथे मोठी शेकोटी पेटवलेली. आसपास लोक नाचत गात जल्लोष करत होते. त्या संगीताच्या तालावर सचिनही डोलू लागला. पण खाण्याचा गंध अजूनही नाकाला झोंबत होताच. त्याने शेकोटी पलीकडे पाहिलं आणि जे दिसलं ते पाहून त्याला वेड लागायची पाळी आली. शेकोटी पलीकडे निरनिराळ्या पदार्थांची मेजवानी रचली होती. Chicken tandoori, kebab, tikka, sizzlers, barbecue chicken, gravy chicken, chicken keema, भाजलेले मसाला लावून खरपूस तळलेले मासे, बिर्याणीचे दहा प्रकार, बटरची धार सोडलेले नान, गोडाधोडाच्या टेबलावर आईस्क्रीम, रसमलाई, गुलाबजामुन, तऱ्हेतऱ्हेची इतर मिष्ठान्न सुंदररित्या मांडलेली. अलीबाबाला जादुई गुहेत खजिना पाहून जितका आनंद झाला नसेल तितका सचिनला हा खाद्यान्नांचा खजिना पाहून झाला. काही पंचतारांकित हॉटेले पर्यटकांना खुश करण्यासाठी फूड फेस्टिवल आयोजित करतात, तसाच काहीसा हा प्रकार असेल असं सचिनला वाटलं. भूक तर त्याला कायमच लागलेली असायची आणि आज संध्याकाळी चांगलं रेस्टॉरंट न मिळाल्याने आम्ही फक्त पिझ्झा खाऊनच हॉटेलवर परतलेलो. त्यामुळे हे सगळं पाहून सचिनच्या पोटात भुकेचा आगडोंब न उसळला तरच नवल. नसलेलं निमंत्रण, अपरिचित लोक, त्यांची अनाकलनीय भाषा या कशाचीच पर्वा न करता तो थेट खाण्याच्या टेबलावर पोचला. तिथे एकच लाकडी टेबल होतं. ते ओढून त्याने सरळ तंगडीवर हात मारला. हिरव्या लाल चटणीसोबत मिटक्या मारत खाऊ लागला. समोरच्या भांड्यातील गरमागरम दम बिर्याणीच्या चवदार गंधाने त्याला दम धरवेना. त्याने बिर्याणी पुढ्यात खेचली, ताटभर स्वतःलाच वाढली. मग डाव्या हाताने तंगडी आणि उजव्या हाताने बिर्याणी असा आळीपाळीने हादडू लागला.
ताटातील अर्धी बिर्याणी आणि दोन तंगड्या संपल्यावर बऱ्याच नजरा टकामका आपल्याकडेच पाहत आहेत हे त्याच्या लक्षात आलं. ते मघाशी नाचणारे गाणारेच लोक होते. सर्वांनी आफ्रिकन आदिवासींसारखा पोशाख केलेला. कदाचित या फूड फेस्टिवलला ड्रेस कोड होता आणि आपण तो न पाळल्याने सर्वजण रागावल्यात असं त्याला वाटलं. त्यांच्यावरून नजर फिरवत ओशाळल्यागत हसत सचिन म्हणाला, "Sorry guys, I am no dress, but my company rich, very very rich. I pay bill, all bill, don't worry." पण तरी त्या लोकांच्या डोळ्यातील कुतूहल कमी झालेलं वाटेना. शेवटी एक माणूस त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, "Are you from India?" सचिनने होकारार्थी मान डोलावताच तो माणूस सांगू लागला, "मुझे थोड़ा थोड़ा हिंदी आता. तुम इधर आके फंस गया दोस्त. आज इन लोग का कुर्बानी का रात. इस रात जो भी पहला खाना खाता उसको ये लोग कुर्बानी देता." हे ऐकताच सचिनच्या हातातील तंगडी गळून खाली पडली. बिर्याणी घशात अडकली. "खानाच तो खाया है ना मैंने, कौन सा तुम लोग का प्रॉपर्टी हड़प किया है? ऐसे कैसे कुर्बानी देगा?" सचिनने रडवेला होत म्हटलं. "बराबर बोला, इसलिए ऐसा सीधा नहीं कुर्बानी देगा. एक चांस मिलेगा तुमको भी जान बचाने का. दस मिनट मिलेगा भागने के लिए, फिर पूरा कबीला पीछा करेगा. सुबह से पहले उनके हाथ नहीं आया तो बच सकता है." त्या माणसाने समजावलं. "क्या फालतूगिरी है सब, मैं नहीं खेलता, जाओ." असं बोलून सचिन उठला आणि जाण्यासाठी मागे फिरला. आपण हॉटेलपासून हाकेच्या अंतरावर आहोत असं त्याला वाटलं होतं, पण आता तो ज्या वाटेने आला ती वाटच अस्तित्वात नव्हती. सर्वत्र फक्त निबिड रान आणि कुठे कुठे कंदिलाच्या उजेडाने प्रकाशमान झालेल्या आदिवासींच्या झोपड्या होत्या. ही काय गडबड आहे ते त्याच्या लक्षात आलं. मोठाच गेम झाला होलसेलमध्ये. स्वप्न वेताळाची लाथ आज आपल्या ढुंगणावर पडणार आहे हे त्याला कळलं. तेव्हाच कुणीतरी नगारा वाजवू लागला. सगळे आदिवासी एकदम हुंकार भरू लागले. तोडी तोडी हिंदी येणारा तो इसम म्हणाला, "भाग, तेरा दस मिनिट शुरू होता, भाग." हे ऐकल्यावर सचिन कसला थांबतो. हात न धुता ढुंगणाला पाय लावून तो शेकोटीच्या उलट दिशेने पळाला. तुझी अति खाण्याची सवय एक दिवस तुला गोत्यात आणेल असं चेतू कायम म्हणायचा. तो एक दिवस आज होता. काडी काट्यातून सचिन सैरावैरा पळत होता. आभाळात चांदणं होतं, तोच त्याचा आधार. अंगावर रात्रीचे कपडे आणि पायात चपला. कोणाला फोन करायला मोबाईल सुद्धा नव्हता.
दरवेळी अशा संकटात अडकला की बाहेरून मदत येईल अशी आशा असायची, पण यावेळी स्वप्नात येऊन त्याला कोण कशी काय मदत करणार? आता शेजारी झोपलेल्या मंग्याने किंवा जागा असलेल्यांपैकी कोणीतरी येऊन आपल्याला उठवावं अशी एकच प्रार्थना जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह देवाकडे करत होता. आपण दीड दोन किलोमीटर नक्कीच धावलो असेन असं वाटल्यावर सचिन थांबला. शांत रात्री नगाऱ्याचा आवाज अजूनही त्याच्या कानावर पुसटसा पडत होता. त्याने वाहत्या झऱ्यात हात धुतले. उचकी लागलेली तेव्हा त्याच झऱ्याचं पाणी प्यायला. दम घेण्यासाठी थांबला तेव्हाच नगाऱ्याचा आवाजही ऐकू येणं बंद झालं. म्हणजे त्यांनी आपल्याला शोधायला सुरुवात केली असणार. धावून धावून धपापणारा ऊर पुन्हा जोरजोराने धडकू लागला. तो उठून उभा राहिला. कावराबावरा होऊन इथे तिथे पाहू लागला. काय करू नि काय नको, कुठे जाऊ नि कुठे नको असं त्याला झालेलं. झाडावर चढू की झऱ्यात उडी मारू की असाच धावत राहू पहाट होईपर्यंत, त्याला काहीच कळेना. प्रत्येक केसमध्ये आपल्याला लीडरशिप मिळत नाही म्हणून तो कायम कुरकुरायचा. पण आता स्वतःच्या स्वप्नात तोच लीडर होता आणि स्वतःचा जीव पणाला लागलेला. त्या झिंगालाला कबिलावाल्यांकडे शिकारी कुत्री असतील, आपला माग काढत ती कुठल्याही क्षणी इथवर पोचतील हे लक्षात येताच सचिनने थेट झऱ्यात उडी घेतली. ढोपर भर पाण्यातून धावू लागला. पुढे पाणी कमरेपर्यंत आलं, मग छातीपर्यंत. परंतु आता त्याला कामचलाऊ पोहता येत होतं. पोहत पोहत तो एका किनाऱ्याला लागला. किती वाजलेत, पहाटेला अजून किती वेळ आहे, काही कळायला मार्ग नव्हता. निथळत्या अंगाने झऱ्याबाहेर पडून तो जवळच्याच एका झाडाच्या आडव्या दणकट बुंध्यावर बसला. आपण फार दूर आलो आहोत, कोणी आपल्याला पकडू शकणार नाही असं वाटू लागलेलं. त्याने सुटकेचा निश्वास सोडला. पण तेवढ्यातच एक भाला त्याच्यापासून अवघ्या दोन फुटांवर रपकन खोडात रुतला. तोही चांगला चार पाच इंच आत. सचिनची भंबेरी उडाली. तो घुबडासारखा इथे तिथे पाहू लागला. शिकारी कुत्र्यांचा आवाज कानावर पडला. मेलो, ते आले. तो पुन्हा धावू लागला, पण नेमका कशाला तरी आदळून खाली कोसळला. ढोपरं फुटली, कोपरं सोलवटून निघाली. तोंडातल्या तोंडात शिव्या देत तो उठून बसला. तेव्हाच चार जणांनी येऊन त्याला गराडा घातला. सचिनने मान वर करून पाहिलं. काळविटाची शिकार करणाऱ्या सलमानसारखे भाव त्याच्या चेहऱ्यावर होते.
डुमडुम टका टका टुमटुम लका लका, त्यांचा म्होरक्या इतरांकडे पाहत म्हणाला. हाशीमाशी वकामका वाशीमाशी हकामका, त्या तिघांनी उत्तर दिलं आणि ते आसपास काही शोधू लागले. बहुतेक सचिनला बांधून नेण्यासाठी बांबू आणि दणकट वेली शोधत असतील. आता सचिन समोर त्यांचा म्होरक्या एकटाच उभा होता. त्याने नक्षीदार कंबरपट्ट्यातून सुरीचं लखलखतं पातं बाहेर काढलं. तो चांगलाच आडदांड होता. तसा आपला सचिनही आडदांडच आहे, पण हा म्होरक्या त्याच्या दुप्पट होता. त्याच्याशी लढायला गेलो तर एका बुक्कीत तो आपल्याला लोळवेल याची सचिनला खात्री होती. तो चळाचळा कापू लागला. चाकू उगारून म्होरक्या सचिनचा गळा कापण्यासाठी खाली वाकला. तसा हात जोडून जीवाची भीक मागत सचिन म्हणाला, हाशी मामला वाका वाका, प्लीज मला मारू नका. मग अचानक म्होरक्याच्या खांद्यावरून मागे पाहत म्हणाला, ए भाई समजाव ना इसको, क्यू गरीब का जीव लेताय. हा नेमका कुणाशी बोलतोय हे बघायला तो म्होरक्या किंचित मागे वळला. तीच संधी साधत आपल्या सचिनने त्याला मागे ढकललं. जमीन चढ उताराची असल्याने म्होरक्या चांगलाच आदळला. त्याचं टाळकं सडकून निघालं. हातातील चाकू खाली पडला. तो उचलून घेत सचिन टार्झन सारखा ओरडत पुन्हा पळू लागला. पहाटेपर्यंत जीव वाचवायचाय एवढंच त्याला ठाऊक होतं. ते कबिलेवाले आधी त्याचा जीव घेण्यासाठी मागे लागले होते, आता जीव खाऊन मागे लागलेले. म्होरक्याने तर त्याला पाहता क्षणीच फाडला असता. सचिन धावत राहिला, धावत राहिला आणि धावतच राहिला. कुंथत कण्हत धापा टाकत धावत राहिला. आपण नक्कीच तीन चार तासांपासून धावत आहोत आणि आता कुठल्याही क्षणी सूर्योदय होईल, जीव वाचेल अशी आस लागलेली. ठरल्याप्रमाणे त्याने अधिकाधिक वेळ प्रतिकार केला होता. तेव्हाच त्याला समोर उंच झाडांपलीकडे पिवळट प्रकाश दिसू लागला. त्याच्या जीवात जीव आला. सूर्योदय होत आहे. आपण वाचलो. कुणाच्या मदतीशिवाय स्वतःच्या हिमतीने वाचलो. उगाचच का आपल्याला जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह म्हणतात. विजयाच्या नादात धावत धावत तो त्या पिवळट प्रकाशाचा पाठलाग करत एका मोकळ्या ठिकाणी आला आणि हाय रे दैवा, तो सूर्योदयाचा उजेड नव्हता. ती त्याच प्रचंड शेकोटीची धग होती जिथून या पळापळीला सुरुवात झालेली. तो पुन्हा तिथेच येऊन पोचलेला. त्या कबिल्यातील बायका आणि पोरं मांसाच्या तंदुरीची व्यवस्था करत होते.
सुंबडीत मागे निसटावं म्हणून सचिन वळला. तेवढ्यात कपाळ फुटलेला म्होरक्या नेमका त्याच्या समोर उभा. त्याच्या पाठी बाकीचे सगळे पुरुष मारक्या बैलाप्रमाणे पाहत असलेले. सचिनने आवंढा गिळला आणि अचानक "वो देखो उधर क्या है" असं बोलून पुन्हा म्होरक्याचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला. पण दगडासारख्या कडक हाताची सणसणीत चपराक त्याच्या कानशिलात बसली. तो बेशुद्ध पडला. लगेचच हाशीमाशी वकामका आणि वाशीमाशी हकामकाने उचलून त्याला निखाऱ्यावरच्या लाकडी मांडवाला बांधलं आणि कबिलेवाल्यांच्या बायका त्याच्यावर कुटलेला मसाला फासू लागल्या. सचिनच्या स्वप्नात हे सगळं चाललं असताना शेजारी मंग्या मात्र घोडे विकून झोपलेला. त्याला लोळण्याची सवय. झोपेत त्याने आपली चाळीस किलोची तंगडी सचिनच्या पोटावर टाकली आणि सचिन बोंबा ठोकत जागा झाला. जणू कुणीतरी त्याच्या पोटात कबाबची जाडजूड शीख घुसवली असावी. त्या आवाजाने मंग्या आणि एकत्रच झोपलेले बाकीचेही उठले. पोटावर पाय पडला म्हणून सचिन आता शिव्या घालून आपली झोप उतरवेल या चिंतेत मंग्या होता. पण घडलं भलतंच. सचिनने चक्क त्याला मिठी मारली आणि म्हणाला, इतके दिवस मी तुला बिनकामाचा भोपळ्या समजत होतो, पण तू आज माझा जीव वाचवलास रताळ्या. हा हा, त्यात काय, करत असतो अशी समाजसेवा मी अधनमधनं. मंग्याने फुकट मिळालेलं क्रेडिट सोडलं नाही. चला म्हणजे हा बधीरपण पहिल्या डावात दुःस्वप्नातून सलामत बाहेर पडला. नाहीतर सगळ्यात आधी हाच स्वप्न वेताळाला प्यारा होतो की काय अशी चिंता होती मला भेंडी. विजय खुश होत म्हणाला. स्वप्न वेताळाला प्यारा होतो म्हणजे चिरीमिरी समजलास काय मला? त्यांच्या म्होरक्याला धोबी पछाड देऊन आलोय मी. उगाच नाही जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह म्हणत मला. सचिनने मर्दुमकी ऐकवली. धोबी पछाड दिलास की घेतलास? गाल का काळा निळा पडलाय तुझा आणि सुजलेला पण वाटतोय थोडा? राजेशने विचारलं. सचिनने पटकन गालाला हात लावला आणि वेदनेने किंचाळला. स्वप्नात खाल्लेला मार जागेपणी दुखतो हे त्याला आताच कळलेलं. चला चौघ झाले, पाच जण अजून बाकी आहेत. त्या पाच जणांनी पुढे सावध राहा आणि उरलेल्या चौघांनी पुन्हा झोपू नका, एकमेकांवर लक्ष ठेवा. मी म्हटलं. दुःस्वप्नातून वाचलो पण आता पुन्हा झोपता येणार नाही हे कळताच सचिनचा चेहरा शेवटच्या मॅचमध्ये शून्यावर आऊट झालेल्या फलंदाजासारखा झाला. तो योग, विशाल आणि किरण सोबत पत्ते खेळायला बसला. आज रात्रीचा धोका टळून गेला आहे, त्यामुळे निश्चिंत होऊन बाकीचे पाच जण समाधानाने झोपले.
दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसातलाच निघालो. आज फार मोठा पल्ला गाठायचा आणि आतापर्यंतच्या प्रवासातली कसर भरून काढायची असं ठरवलं. पण ठरवल्याप्रमाणे सगळंच घडतं तर या प्रवासाला झपाटलेला का म्हणायचं? अवघं बावन्न किलोमीटर गेल्यावर गाडीने पहिला आचका दिला. नेमकी काय गडबड आहे ते मंग्याला समजेना. आसपास गॅरेज नव्हतं. नुसता शुष्क प्रदेशातून धावणारा महामार्ग. आसपास झाडी नाही. ऊन इतकं तापलेलं की गाडीच्या टपावर ऑमलेट शिजवता आलं असतं. अखेर दीड दोन तास खटपट करून मंग्याने कशीबशी गाडी चालू केली. ती तीस पस्तीस किलोमीटर खडखडत जाताच पुन्हा बंद पडली. मंग्याने सर्वांना खाली उतरवून धक्का मारायला सांगितला. कडक उन्हातून तव्यासारख्या तापलेल्या गाडीला तितक्याच तापलेल्या रस्त्यावरून जोर लावत पुढे जाणं हे किती जिकिरीचं आहे हे नुसतंच सांगून समजणार नाही. ही सक्त मजुरीची शिक्षासुद्धा स्वप्नवेताळाचाच शाप आहे असं वाटू लागलं. अखेर गाडीला धक्का देत एका टपरीवजा गॅरेजपाशी घेऊन आलो. तोपर्यंत सगळ्यांच्या शरीरातील दीड दोन लिटर घाम संपलेला. गाडीतील पाण्याच्या बाटल्याही संपल्या. इंजिनमध्ये मोठा बिघाड आहे, दुरुस्तीला तीन चार दिवस लागतील असं मेकॅनिकने सांगताच आमच्या पोटात खड्डा पडला. तीन चार दिवसात अर्धी दुनियाच संपून गेली असती. तुमच्या सर्व गाड्या बाजूला ठेवा, आधी आमचं काम करा, खूप अर्जंट आहे, हवं तर दुप्पट तिप्पट पैसे घ्या असं समजावल्यावर कमीत कमी सात आठ तास तरी द्या असं मेकॅनिक म्हणाला. सात आठ तास म्हणजे आजचा दिवस गेलाच. मखाया खूप पुढे निघून जाईल, पूजा पार पडेल, संपलं आता सगळं. किरणने डोक्याला हात लावला. अरे पण हीच गाडी कशाला, या गॅरेजवाल्याकडून दुसरी घेऊया ना जरा नवीन. मोठी नसेल तर दोन छोट्या घेऊ, एक मी चालवेन, नो प्रॉब्लेम, लिंबाजीने सुचवलं. नाही, सहारापर्यंतचा प्रवास एकाच वाहनातून पूर्ण करायचा आहे आपल्याला. वस्तू निर्जीव असल्या तरी माणसांच्या भावविश्वाशी निगडीत असतात. स्वप्नवेताळाला शह देण्याच्या मोहिमेत आपल्या इतकीच ही गाडीसुद्धा महत्वाची आहे, मी समजावलं. हो, हाकूची आजी बोलत होती असं काहीतरी, मी पण ऐकलंय. याच गाडीने जाऊ, दुरुस्ती पूर्ण होईपर्यंत संध्याकाळ होईल, तोवर कुठेतरी आराम करू, मग रात्रभर प्रवास करून थेट उद्या संध्याकाळीच थांबू, म्हणजे आजची तूट भरून निघेल. काय बोलतोस मंग्या? राजेशने विचारलं.
बिनधास्त, मंग्या दात कोरत बेफिकीरपणे म्हणाला. आम्ही गाडी मेकॅनिकच्या हवाली केली. त्याने लवकर आणि चांगलं काम करावं म्हणून अर्धे पैसे ॲडव्हान्स दिले आणि गाव बघायला निघालो. त्या ठिकाणाचं नाव बॅनफोरा होतं. बोबोडिलासूपासून फक्त पंच्याऐंशी किलोमीटर पुढे आलो होतो. चौकशी करता करता इथून जवळच एक सुंदर धबधबा आहे आणि तो पाहायला अनेक पर्यटक येतात असं कळलं. योगायोगाने मोकळा वेळ मिळालाच आहे तर येऊया थोडं फिरून असं ठरवून आम्ही कार्फिगेला वॉटरफॉल्सकडे निघालो. कार्फिगेला हा नायगरासारखा एकच अतिप्रचंड धबधबा नाही, तर अनेक छोटछोट्या धबधब्यांची एक शृंखलाच आहे. नदीच्या प्रवाहाने डोंगराच्या पायऱ्या उतरण्यामुळे ही एकापुढे एक धबधब्यांची मोतीमाळ तयार झालेली. पाण्याच्या उपलब्धतेमुळे आसपास हिरवळ होतीच. त्या हिरव्या जर्द पार्श्वभूमीवर पांढरे शुभ्र धबधबे नयनरम्य भासत होते. मागच्या कितीतरी दिवसात प्रथमच काहीतरी नेत्रसुखद पाहत होतो. जे मागील दोन तीन दिवसांपासून झोपले नव्हते त्यांना हा भास आहे की खरे हे समजायला थोडा वेळ लागला. अखेर मंग्याने विशालला झऱ्याखाली तयार होणाऱ्या नितळ पाण्याच्या बाथटबसारख्या कुंडात ढकललं आणि त्याला पटवून दिलं. मग सर्वांनीच कपडे काढून बेदरकारपणे पाण्यात उड्या घेतल्या, एकमेकांना भिजवलं. जागे राहणाऱ्यांची झोप पळाली. गाडी बंद पडली हे एका अर्थाने बरंच झालं असं वाटू लागलं. नाहीतर सततची धावपळ, ताणतणाव आणि जागरणीमुळे आमच्यापैकी काही जणांना नक्कीच वेड लागलं असतं. पण आता एकदम शांत आणि निश्चिंत वाटू लागलं. विधात्याचे डाव कधी कुणाला कळतात. यथेच्छ जलविहारानंतर तिथल्याच एका फूड सेंटरवर भरपेट खाल्लं. मेकॅनिकला फोन लावला. अजून तीन चार तासांचं काम बाकी आहे असं तो म्हणाला. पाणघोड्यांसाठी प्रसिद्ध असलेला लेक टँग्रेला इथून जवळच आहे असा शोध राजेशने लावला. लगेच सगळे तयार झाले. एक गाडी काही तासांसाठी भाड्याने घेतली आणि टँग्रेला तलावावर पोचलो. उन्हाची काहिली जरा कमी झाली होती. पैसे देऊन मोटारबोटीत बसलो. अनुभवी गाईडने तलावाची चक्कर मारली. एका ठिकाणी फक्त डोकं पाण्याबाहेर काढलेला पाणघोड्यांचा कळप दिसला. दिसायला सोज्वळ आणि शांत वाटला तरी पाणघोडा हा अस्वलासारखाच बेभरवशाचा प्राणी.
त्याच्या हद्दीत तो बाहेरच्यांचं येणं पसंत करत नाही. अंगाने प्रचंड. त्याच्या जबड्यात सापडली तर तो मगरीचेही दोन तुकडे करतो. आफ्रिकेत दरवर्षी पाणघोड्याच्या हल्ल्यात शेकडो लोक मारले जातात. नाईल नदी मोठमोठ्या मगरींसाठी प्रसिद्ध असली तरी इथला खरा राजा पाणघोडाच. तर अशा खतरनाक पाणघोड्याच्या फार नादी न लागता आम्ही किनाऱ्यावर परतलो. बॅनफोराकडे परतत असतानाच गॅरेजवाल्याचा फोन आला, तुमची गाडी तयार आहे. गॅरेजपर्यंत पोचेतो दिवेलागण झालेली. मग रात्रीचं जेवून पुढचा प्रवास पूर्ण करू असं ठरवलं. पैसे देऊन गाडी ताब्यात घेतली. मंग्याने सर्व तपासून पाहिलं. मेकॅनिकने उत्तम काम केलं होतं. त्यानेच जवळच्या एका खानावळीची दिशा दाखवली. तिथे डिनर करून रात्री दहाला आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. आता गाडी टँग्रेला तळ्याच्या पाण्यावर तरंगणाऱ्या पाणघोड्यासारखी उत्तम धावत होती. कुठलाच खडखडाट आणि कुरकुर नव्हती. पण त्यामुळेच की काय आता सर्वांना पेंग येऊ लागली. आजची कसर भरून काढण्यासाठी आम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत कमीत कमी सातशे किलोमीटर अंतर कापायचं होतं. अंताक्षरी खेळून एकमेकांना जागं ठेवत आम्ही पहिला शंभर किलोमीटरचा टप्पा पार केला. मध्यरात्र झालेली. सर्व जागे होते, पण गाडी अचानक डावी उजवीकडे हेलकावे खाऊ लागली आहे हे आमच्या लक्षात आलं. पाहतो तर काय, रात्रभर गाडी चालवू असं छाती ठोकपणे म्हणणारा मंग्याच डुलक्या घेत होता. त्याला गाडी थांबवायला लावली. किरण, लिंबाजी आणि मी सुद्धा या रिकामी रस्त्यावर बऱ्यापैकी गाडी चालवू शकलो असतो, पण तटलेली झोप दिसत होती. तेव्हा धोका नको म्हणून गाडी रस्त्याकडेला एका झाडाखाली लावून आळीपाळीने झोपायचं असं ठरलं. दुःस्वप्नाला बळी पडलेल्या चौघांना झोपणं शक्यच नव्हतं. ते अधूनमधून दोन दोन मिनिटांची सावध सूक्ष्मनिद्रा घेत होते. आम्हा पाच जणांपैकी तिघांनी तासभर झोपायचं, दोघांनी जागा राहून नजर ठेवायची, मग त्यांनी झोपायचं आणि पहिल्या तिघांनी नजर ठेवायची असं ठरलं. मंग्या, विजय आणि लिंबू आधी झोपणार होते. मी आणि राजेश जागे राहणार होतो. दर पंधरा वीस मिनिटांनी एकेकाला हलवून जागं करायचं, म्हणजे सलग झोप लागून कुणी दुःस्वप्नाला बळी पडणार नाही असा प्लॅन होता. पहिल्या तासाला आम्ही हे काम उत्तमरित्या पार पाडलं, पण गाडीत नुसतंच बसून झोपलेल्या इतरांकडे पाहता पाहता आमचाही डोळा कधी लागला हे कळलंच नाही. वरवर सोपं वाटत असलं तरी माणूस रात्रीची झोप अडवून ठेवू शकत नाही. खोटं वाटत असेल तर सलग दोन रात्री जागून पहा.
लिंबूच्या गजरामुळे विजयची झोपमोड झाली. कानाजवळ कोकळणारा मोबाईल बंद करून तो उठला. सर्वांवर एक नजर फिरवली. डोळे मिटलेले असले तरी कुणी दुःस्वप्नात आहे असं वाटेना. गाडीतील सीटवर अंग आकसून झोपल्याने त्याचे हातपाय आखडलेले. ते मोकळे करण्यासाठी तो गाडीबाहेर पडला. दार बंद केलं आणि खोल श्वास घेऊन शरीर ताणलं. शुद्ध हवा फुफ्फुसांना गुदगुल्या करून गेली. एकदम तरतरीत वाटू लागलं. आभाळात सहस्त्र तारे डोळे मिचकावून हसत होते. त्यांच्याकडे एक नजर टाकून तो गाडीच्या टपावर जाऊन बसला. दूर दूरवर माळ पसरलेला. सगळं शांत होतं. पण अचानक पाठीमागून त्याने एक विचित्र गर्जना ऐकली. पाठोपाठ कडाकड झाडे मोडल्याचा आवाज, पावलांचा दणदणाट. तो मागे वळला आणि भयातिरेकाने त्याचे डोळे फुटून बाहेर पडण्याची वेळ आली. कारण आफ्रिकन हत्तीच्या दुप्पट आकाराचा एक डायनासोर आपली महाकाय पावलं टाकत गाडीकडेच येत होता. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.